साई बौद्धवाडीच्या बौद्ध समाज मालकीच्या जागेत अंगणवाडी बांधकाम हे अनधिकृत करण्यात आले. सदरचं बांधकाम करण्यासाठी दिनांक अठरा जानेवारी रोजी सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामस्थ त्या ठिकाणी गेले असता साई ग्रामपंचायत उपसरपंच यांनी शिवीगाळ केली. याबाबत माणगाव पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. तसंच अंगणवाडींसंबंधित कार्यालय या ठिकाणी पत्र देऊन कळवण्यात आलं. सदरची अंगणवाडी साई बौद्धवाडीसाठी नसून इतर समाजासाठी आलेली होती. परंतु त्यांच्याकडे जागा उपलब्ध नसल्यानं साई ग्रामपंचायत उपसरपंच यांनी बौद्ध समाजाच्या जागेवर बांधकाम सुरू केलं. ग्रामपंचायतकडून कोणताही ठराव नसताना, निविदा जाहीर न करता, जागेबाबत सहमती पत्र न घेता सदर अंगणवाडी बांधकाम सुरू केलं. अंगणवाडी संबंधित असणारे अधिकारी बेजबाबदार उत्तरं देत असून अनेक व्यक्ती यांना मध्यस्थी टाकून मिटवण्याचा प्रयत्न करतायत. हे अधिकारी नोकरीवर परिणाम होऊ नये म्हणून राजकीय प्रतिनिधी यांच्याद्वारे ग्रामस्थांना दबावाखाली घेत आहेत. ही जागा रिक्त करून मिळावी आणि बांधकाम तोडावं अशी मागणी साई बौद्धवाडीतील ग्रामस्थ यांची होती. परंतु राजकीय दबाव तंत्राचा वापर अधिकारी आणि साई ग्रामपंचायत करतायत.
पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला अंगणवाडीच्या बांधकामाची सुरुवात झाली. त्यावेळेसपासून आम्ही साई बौद्ध विकास मंडळाचे स सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ विरोध करत होतो. तर विरोध करत असताना संपूर्ण कागदपत्रांची आम्ही पूर्तता केली, परंतु आम्ही जे आपले रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्याकडं स संपूर्ण पत्रव्यवहार करत असताना त्यांनी आम्हाला एकोणतीस जुलै जुलै रोजी अंगणवाडी बांधकामाबाबत सुनावणीच्या वेळेस असं उत्तर दिलं की सदरची जागा ही कोणाची आहे, तो मालक मूळ मालक आहे, त्याला तुम्ही घेऊन या. आणि हे उत्तर हे आम्हाला पटलेलं नव्हतं, कारण ती गावठाणी जागा होती आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा महसूल विभागाजवळ काय प्रश्नच येत नव्हता आणि महसूल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हा प्रश्नच उपस्थित करायचा नव्हता. त्यांना वाचवायचं होतं फक्त फक्त आणि फक्त जे प्रशासकीय अधिकारी होते आणि ते संबंधित अधिकारी होते त्यांना ते डावलून आम्हाला परत सुनावणीची तारीख देणार असं सांगितलं. त्यातमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारीसुद्धा कोणत्या तरी दबावाखाली आहेत हे मी सांगू इच्छितो.
ग्रामपंचायत साई येथे अंगणवाडी अंगणवाडीचं बांधकाम अनधिकृत चालू आहे. त्या बांधकामाची कुठलीही परमिशन नाही, ठराव नाही किंवा कुठला ठेकेदार आहे या कुठल्याही गोष्टीची मान्यता नसताना, माहिती नसताना ते काम बी डी ओ साहेब असतील, अभियंता बारापत्रे साहेब असतील, ह्यांनी कुठल्या पद्धतीने त्यांची कागदपत्र पाहणी केली असेल हे माहीत नाही, परंतु ते ते काम अलिबागपर्यंत जातं, सिओनपर्यंत जातं, त्याला मंजुरी मिळते, काम होतं, त्याला एक स्लॅबसुद्धा होतो. तरीसुद्धा त्या कामा कामाची आम्ही कायम आठ महिने दखल घेतली असूनसुद्धा आठ महिने आम्ही पत्रव्यवहार प्रत्येक ऑफिसला केलेला असताना प्रशासनाने आम्हाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह असं उत्तर आलेलं नाही की त्यांची चूक आहे हे ते आजपर्यंत कबूल केलेली नाही आहे. परंतु आमचे कागदपत्र जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्या टेबलावर ठेवलेले आहेत तेव्हा त्यांनी ते न बघता सिओनच्या सिओनच्या टेबलवर तर त्यांनी असं पाहिलं की त्यांनी आम्हाला सुरुवातीला आम्हाला बी डी ओ साहेबांनी सांगितलं की आम्ही मी अहवाल पाठवलेला आहे, तो अहवाल तुमचा याच्या दिवशी वाचन होईल, सुनावणीच्या दिवशी एकोणतीस तारखेला सुनावणी झाली, वाचन होईल आणि त्या वाचनाच्या वेळेस आम्ही आम्ही त्याच्या अपेक्षा करतो की तो अहवाल वाचला जाईल, परंतु तो अहवाल न वाचता तिथे जागेसंदर्भी प्रश्न उपस्थित केला गेला. ती जागा मूळ मालक कोण? आम्हाला साहेब एवढंच म्हणावं असं वाटतं, त्या मूळ मालकाला शोधण्याचं काम सी ओ साहेबांनी करायला हवं होतं, कारण कारण की ते क अगोदर त्या ते काम सुरू करण्या अगोदर त्यांनी त्या पद्धतीचे सगळे त्यांच्या सा कर्मचाऱ्यांकडून ते त्या पद्धतीची कागदपत्र घेतली होती का ह्याची शहानिशा ओ सी सी ओ साहेबांनी करायला हवी होती, परंतु ते उलट आम्हाला करायला सांगत आहेत. अशा प्रकारे आमच्यावर अन्याय आणि अत्याचार होत असून आजही ती अंगणवाडी एक स्लॅब टाकून उभी आहे. तर त्याच्यावर आम्हाला आज जर न्याय मिळत नसेल तर आज आम्ही बेमुदत उपोषणाला आमचा पूर्ण गाव इथं बसलेला आहे. आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
पंधरा ऑगस्ट रोजी मौजे साई येथील ग्रामस्थांनी उपोषण उपोषणास सुरुवात पंचायत समितीसमोर केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचा विषय असा आहे की ग्रामपंचायत साई येथे अंगणवाडीचे बांधकाम झालेले आहे. तर त्याकरिता बौद्ध समाजाच्या काही लोकांचा विरोध आहे. तर त्या अनुषंगाने मी त्या त्या अनुषंगाने याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रायगड यांच्याकडे याबाबत सुनावणी झालेली आहे आणि त्या सुनावणीदरम्यान माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आदेशित केलेले आहे की सदर जागेसंबंधी जागेचे मूळ मालक कोण आहेत त्याचे कागदपत्री नोंदी प्राप्त करा, त्यावर दुसरी जी काही सुनावणी आहे ती घेण्यात येईल व त्याच्यावर निर्णय देता येईल असे आदेशित केलेले आहे. त्या अनुषंगाने पंचायत समिती किंवा बांधकाम जिल्हा परिषद माणगाव उपविभाग यांच्याकडून अशी उपोषणकर्त्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी साधारण पंधरा दिवसाचा कालावधी आम्हाला द्यावा. वरिष्ठ कार्यालयाकडे चर्चा करून आम्ही त्यांना त्यांची जी काही मागणी आहे ती त्या मागणीचा निपटारा करण्यासाठी प्रयत्न करू.